राम राम भावानो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. टोम्प्या ऐ टोम्प्यो चाल, राग राग गेला. तर काय चालू आहे? दादा बसलेत अक्काजवळ. अक्का अक्काचं काय चालू आहे? अक्काचं चालू आहे माळ जपायचं काम आणि दादा बसले अक्काजवळ येऊन. इकडे तोंड करा दादा, तिकडून अंधार पडून राहिलाय, तुमचा चेहरा येतो अंधारात. हम्म काय चालू आहे मा? एका मागे एक बसले शाळेत बसले म्हणी.
आम्ही नम्रावर बसलेलो आहे.
नंबरवारी बसले का?
हा.
अक्का काय चालू आहे? दादा काय चालू आहे? अक्का चालू आहे देवपूजा.
मग
तुमचं काय चालू आहे?
आता माही झाली देवपूजा.
झाली का?
हा.
कोणती?
मा रामकृष्ण हरी झालं.
रामकृष्ण हरी झालं का तुमचं पण?
हा.
हा, गावात नव्हते गेले का?
हा, गावच आलो.
गावात गेले नव्हते? तर तुमचं वय किती आहे?
पंच्याहत्तर.
जादा असं ना?
नाही
जादा असं
नाही नाही.
पंच्याहत्तर.
हा,
तुमच्या लग्नाला वय किती किती वर्ष झाली?
पंचावन्न चालू आहे.
पंचावन्न वर्ष झाले तुमच्या लग्नाला.
हा,
किती साली लग्न झालं तुमचं?
सत्तर.
एकोणीसशे सत्तर साली लग्न झालं.
एकोणी एकोणतीस पाच सत्तर, वार शुक्रवार, संध्याकाळी.
संध्याकाळचं लग्न होतं का?
रात्रीचं लग्न.
हां, मग
मग काय,
मग इथून कशात वरड काय होतं? ट्रका होत्या का काय होतं?
ट्रका होत्या दोन.
ट्रका होत्या. आणि बैलगाडीत वरड गेलं होतं का?
हा हा, नाही, ट्रका होत्या दोन.
बैलगाडीत मग? आणि लग्न किती दिवसाचं होतं मग?
तीन दिवसाचं.
तीन दिवस लग्न.
मग
आणि तुम्ही ती म्हणजे इथं होते का तिकडे गेले सासूरवाडीला?
हळदीला तिकडे गेलो होतो मी.
हळदीला तिकडे गेले ते किती?
हा हा.
तीन दिवस आधी?
मग एक दिवस हळद, एक दिवस लग्न, एक दिवस फळ आणि मग घरी, मग पळ.
आगा <laughs> चार दिवस, चार दिवस.
हा, नाही, तीन दिवसात आलो घरी.
हा का?
हा,
मग तीन दिवस तिकडे तुम्ही, मग अक्का संग काही गप्पा बिप्पा तुमच्या?
लय गप्पा आहे आमच्या.
हा का? अक्का तुमच्या हातावर मेहंदी काढायला आलती का?
हा, आणि मग असा मोठा चंद्र काढला.
चंद्र काढ. अक्का दादा काय राहिले? तिची पूजा चालू आहे, तर काय बोलायचं बोलून घ्या तिला आता तुम्ही.
हा,
हा, आवडाच का?
खरं तर हाच बोलायला.
तेवढ्याच टायमाला ती बंद राहतो तोंड. हा.
हा, नाही मग काय टाकायचं बोलायची.
तीन दिवस लग्न.
हा.
तेव्हा कसं वाटायचं ओपन लग्न विग्न म्हणजे कसं वाटायचं?
कसं वाटायचं
हा
आम्हाला काय लग्न
काय तुमचं वय किती होतं लग्नाच्या टायमाला?
एकवीस बावीस.
हा एकवीस बावीस. अक्का किती वाजता रे दादाचं वय?
ती सांगा सत्तर वर्षाचा होता. ती काय काय म्हणा
ए अक्का एकदा सांग. ती मला एकदा मी विचारलं होतं अक्काला, मी म्हणलं दादाचं वय किती होतं, अक्का काय म्हणली असन बरं?
काय
अक्का म्हणे मसनी बरं टचक होती.
हा मग कोणी कोणी बाजू सोडीत असतं का?
आणि अक्काचं वय किती असन मग?
हा ती अठरा एकोणीस असेल.
म्हणजे काय तुमचं आणि तिचं दोन तीन वर्षाचाच फरक आहे का?
मग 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 ती मोठी काय?
काय दादा अठरा एकोणीस तिचं असन आणि तुमचं एकवीस बावीस असन.
हा हा आमचा असा हात दादा का दादा शाळेत आम्ही.
आम्हाला तसंच घालत होती शाळा दादा.
हा
तुमचं वय किती होतं ते सांगा खरं.
खरं खरं ती मा माझ्या शाळेत दाखला आहे हां पन्नासचा.
काय किती साली जन्म आहे तुमचा वाला? तुमचं पन्नास सत्तर असं डायरेक्ट ठोकताळाच आहे का डायरेक्ट?
हां ठोक मग डायरेक्ट ठोकळे करून ठोकळे करूनच मोजायचे, शिल्लक मोजायचीच नाही भाऊ.
<laughs> हा हा कायच काय दादा तुमचं वय असन तरी माझ्या अंदाजे ऐंशीच्या आसपास वय असन तुमचं आता.
नाही
शंभर टक्के वय असन दादा तुमचं.
त्याचा बावन्न जन्म आहे, मा पन्नास जन्म आहे, आपण बावन्न जन्म आहे,
कोणाचा? हा मग तुमचा एकोणपन्नासचा जन्म असन, तीन वर्षाचा फरक समजा दोघात.
पन्नास जन्म आहे मा.
आता मामाचं वय किती आहे?
कोणत्या
कोकमटांच्या मामाचं
तो कवर सांगतच नाही,
कवच काय सांगत नाही.
तोच मा पासष्ट वर्षाचं वय आहे.
हा पासष्ट वर्षाचं.
मग
दा मामाचं वय असन सत्तरच्या आसपास. आणि मामा इकडं तुमचं लग्न झाल्यावर मामा आले तर तुम्ही मामाला कडर घेऊन हिंडत होती.
मग कर म्हणजे काय गोळी पाय
आणि मग तुमचं ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास वय असन. हम्म
पंच्याहत्तर चालू आहे मला.
पंच्याहत्तर चालू आहे.
हा त्याची पाहुणे आले होते पाहायला, पण ते मला हा पण ते सगळं झालं, पण ते म्हणजे पोरं वय बसत नाही अजून.
कोणला? हा का? मग पोरच वय बसत नाही.
ते म्हणजे काही गवत नाही, दहा पाच वर्षाने गवत नाही, वीस वर्षाने गवत नाही, पोळी द्यायची ह्याच घरात.
पोरगी याच घरात द्यायची वीस वर्षांना अजून.
हा
हा आ
नवरदेव आवडला होता का? नवरदेव आवडला होता का दादा त्यांना?
मग हा पण ते म्हणजे आता काय नाराज झाले बिचारे ते.
त्या माणसाला आवडला होता? अयो.
पण ते म्हणजे काही गवत नाही, पोळी दिवायची ह्याच घरात
हा का?
कोणती पोरगी करायची तुम्हाला आता?
ही.
हीच करायची का अजून वीस वर्षांना?
हा
हा मग तेव्हा तुम्ही दात बित एकदम पकाट होते ना, दुधाचे दात बित समजे ओके होते ना तुमचे.
हा
हा
आपली इच्छा आहे तोंडच जात नसतं मग तवा लग्न करायचं.
तेव्हा लग्न करायचं. अक्का तूही अक्का हो थोड्या वेळाने कर ना, पण लई देवपूजा पक्की चालू आहे भाऊ.
हा
थोड्या वेळानं कर. हा दादाचं वय किती होतं लग्नाच्या टायमाला, कसे होते दादा सांग बरं. परत देऊ. हा
मला नाही माहिती.
तू काय म्हणली लय निबरट? दादा तुम्हाला अक्का आवडली होती का? आवडली होती
तर काय आता नाही म्हणून हा म्हणून काय जे झालं ते झालं आता.
अक्का? तुला आवडली होती दादा?
नाही नाही
हा नाही
काय तवा काय म्हणायचं हुकूम आता का?
पण जाऊ दे, समजा आता तुला जर विचारलं तर आता काय म्हणशील बरं?
नाहीच म्हणा.
नाही होय सांगणार आहे का
काय
दादा आवडले होते का तुला?
मग आता काय आ, करतो
म्हणजे जाकामध्ये झालं
आवडले होते का? हा म्हण नाही म्हण.
तवा काय असं होतं का?
अरे हा म्हण नाही तर नाही म्हण.
हा
हा काय बळच हा म्हणून राहिली आणून मारून.
आणि मग मुसलमान
हा सांग बरं, खरं सांग, आका आवडले होते का?
हा
हा काय जीवर आले आणि कोण हा म्हणून राहिली मग?
हा ना मग
हा आणि मग कस काय म्हणते तू का माया माड्याला हे झालं म्हणून?
मी पण काय म्हणू?
हा बाबा मी कसे दिवस काढले आम्हाला सांगते दादा अक्का का बाबा मी कसे दिवस काढले तर बापाच्या हाताखाली मा आम्हाला माहिती. हा कवा
काय ते झालं ते झालं आता.
जाऊ द्या आता पंच्याहत्तर वय. हा पंढरपूरला किती बारे गेले
काय
सगळे?
सोळा
पै पै दिंड्या पै पै दिंड्या किती केल्या?
सोळा
सोळा. अक्का तो
पाच.
पाच पाच दिंड्या केल्या अक्काना आणि तुम्ही सोळा दिंड्या केले आणि संगत जात होते तुम्ही. कवा एवढे सोळा केले तुम्ही मग?
तुला तुम्ही माळवाडीत पाच वर्ष गेलो,
अक्का दादा गेलते का माळवाडी दिंडीत पाच वर्ष?
एकदाच होती मी.
हा का?
हा
आणि ह्या इथं त्याच्यात
या बारा झाले,
हा बारा झाल्या होय राका?
मला काय माहिती बाबा, त्यांना माहिती आहे.
बारा झाले या.
मग बारा पाच सतरा झाले, मग सोळा कस काय?
हा मग तेवढे त्यांच्या केलं पाहिजे. मग तसे एक न गेलो ना तीन केलं.
एस टीनं तीनदा गेली.
हा
मग या वर्षी घेऊन नाही गेली?
आता पाहिजे होतं मग काय करणार,
पाय दुखतो काय म्हणतो पाय?
काय म्हणतो आता,
थकला का आता पाय?
आता गरज बाईच म्हणतो आता.
घरात पाहिजे म्हणतो. आणि अक्काची सोयरीक तुम्हाला कशी सांगून आली होती दादा? अक्का हीच बायको करायची असं हे पाहुणे कोण आणली होती, काय केलं होतं
कोणाच नाही आले पाहुणे इथं.
मग?
आमची दत्त ठाण आहे इथं, लय लोक यायचे देवाला पाया पडत दर्शनाला, काही राहायचे इथं.
हा पाया पडायला. हा हा हा
ही आली जशी आली तशी इथं राहिली, ही गेलीच नाही बरं मागं.
<laughs> होय रे का? हा हा, <laughs> तुला लईच आवडली होती का दादा?
हा मग.
अशी असायची.
आज बसायची कशी
हा, देव इकडे ती इकडे पाहायची.
तुमच्याकडे का?
हा
आणि तुम्ही कुठं राहायचे?
हा, मी आपण इकडून जायचो रानात थांबत.
तुम्ही इकडून राहत होते का इकडून राहत होते तुम्ही?
कोण?
तुम्ही
मी तिकडे राहायचो, तिकडे तिकडे तुला राहायचो तिथे.
<laughs> होय राका?
काही सांगा ते भाऊ काही.
हा, काही सांगायचं. हा, हुंडा किती घेतला होता त्या टायमाला?
तेव्हा त्याची काय दिली ती मला अकरा हजार आणि एक घड्याळ, एक तोळा,
काय दिलं? मग किती हुंडा झालाय तो? अकरा हजार त्या टायमाचे. अकरा हजार म्हणजे आताची किती झाली?
एक तोळा आणि एक घड्याळ.
हा, अकरा हजार दिल तर खरंच हुंडा?
अकराशे
होय राका?
हा.
अकराशे.
अकराशे अकराशे दिल ते म्हणा ना मग. अकरा हजार अका हा म्हणून राहिली.
मग ती तिच्या बापाचं मोठेपणा करायचं ना.
हा, त्याचा बाप कुठं होता त्या टायमाला?
आपण आता रीत ती एक.
हा, वारले होते ना तेव्हा ते?
हा,
ते वारले किती दिवसांनी लग्न झालं का?
बारा महिने.
वर्ष दोन वर्ष. तो आवाजही नाही का ना आता?
मग काय सांगू,
हा
वर्ष दोन वर्ष झालं.
हा का, बर.
हा.
मग आता तुझ्या भावाचीच पोरगी घेऊन आली तुला लहान सून, मग कसं वाटत तुला?
काय नाही वाटत.
काही नाही वाटत? नसती आणायला पाहिजे होती का आणली बरं झालं?
आणली मग आता बरं झालं. मग
हं?
तिनं काय केलं आपल्याला?
बिचारीनं ना मग काय.
मग काय.
तर भावानो बहिणीनो, आमच्या दादाच्या आणि अक्काचे हे लग्नाचे किस्से तुम्हाला सांगितले. याच्यावर एक एका स्पेशल असा मस्तपैकी व्हिडिओ बनवू आपण एक दिवस पूर्ण, म्हणजे कसं कसं गेले, कसं कसं अक्का इकडं आली, दादा कसं कसं मग हळदीला गेले, तिथं काय काय गमती जमती झाल्या, नक्की व्हिडिओ बनवू आपण. हं? बनवता बनवायचं ना दादा याच्यावर एक मोठा व्हिडिओ बनवू आपण एक, तुमची प्रेम कहाणी.
बरोबर.
हां का लग्नाची कहाणी?
हा,
कोणती, लग्नाची का प्रेम कहाणी?
लग्नाचं काय, लग्न तीन चांगलं करून घेऊ, उगाच काय आता.
हा का, चालन चालन.
हा.
मग भावांनो बहिणीनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांना जय जवान जय किसान जय शिवराय.
जय हरी.